नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला भरल्या हिरव्या टमाट्यांची रेसिपी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया.
मी पावभर कच्चे टमाटर घेतले बघा, असे छोटे छोटे आपल्याला घ्यायचे आहेत. हे एकदम हिरवेगार छान टमाटर आहेत. याला स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर याला आपण काप करून घेऊ. हे बघा, हे असे आपल्याला चार याला हे अशा प्रकारचे आपल्याला असे काप करून घ्यायचे आहेत सगळ्यांना. ही भाजी खूप छान लागते, तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा. हे बघा, असे कट करून घ्यायचे म्हणजे आपल्याला मसाला याच्यात भरता येईल. आपले काप करून झाले आहे. आता आपण याचं सारण रेडी करूया.
इथे मी एक वाटी भाजलेलं बेसन घेतलं आहे. बेसन बारीक याच्यावरती भाजून घ्यायचं. आता याच्यात आपण हळद, तिखट, तिखट चवीनुसार वापरा, थोडा गरम मसाला, हा कांदा लसूण मसाला, थोडं हिंग आपण याच्यामध्ये टाकून घेऊया, थोडा चाट मसाला आणि थोडं आमचूर पावडर, थोडी कसुरी मेथी क्रश करून टाकू. याने
आता याच्यामध्ये एक चम्मच आपण तेल वापरून घेऊया. याच्यात थोडंसं आपण चवीनुसार मीठ वापरून घेऊया. आता हे सगळे जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊ. हे बघा,
आता याच्यामध्ये आपण कट करून कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर छान बारीक चिरून टाका, याने खूप छान स्वाद येतो. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून मग आपण टमाट्यात सारण भरून घेऊया.
थोडं थोडं पाणी टाकायचं एकदम असे, म्हणजे आपण हे सारण भरू शकून त्या हिशोबाने तुम्ही याची कन्सिस्टन्सी ठेवा. एवढं छान खमंग वास येतोय ना, बेसन एकदम भाजलं येतं. हे बघा, आता हे सारण आपण टमाट्यांमध्ये भरून घेऊया. इथे मी तुम्हाला भरून दाखवते. हे बघा, हे अशी आपल्याला याच्यामध्ये आतमध्ये याला स्टफ करायचं आहे. जेवढं जाते तेवढंच छान स्टफ करायचं. व्यवस्थित अंदरपर्यंत फिलिंग गेली पाहिजे, त्या हिशोबाने तुम्ही टाका.
आता बाकी सगळे पण आपण असं करून घेऊया स्टफ्ड. तर बघा, आपले स्टफ्ड टमाटर आपण भरून घेतले आहे व्यवस्थित. इथे एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. हे बघा, तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यात आपण मोहरी टाकून घेऊया आणि जिरं. जिरं मोहरी व्यवस्थित होऊ द्यायचं. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडले की याच्यात आपण हिरवी मिरची टाकून घेऊ. मी 2 हिरवी मिरच्या घेतल्या आहेत, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घ्या, तुम्हाला कसं तिखट पाहिजे, पण हिरवी मिरची टाका नक्की, याने खूप छान स्वाद येतो. आता याला आपण होऊ देऊया. आता थोडीशी झाली की याच्यात आपण आलं लसणाची पेस्ट टाकूया. हे फ्रेश करा तुम्ही, कधीही आलं लसूण फ्रेश वापरा. आता यालाही छान आपण भाजून घेऊया. छान एकजीव करायचं, यातला पूर्ण कच्चेपणा निघून जायला पाहिजे. त्यानंतर याच्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकून देऊया. म्हणजे सगळं आता कांदा पण छान सोनेरी कलरवरती परतून घेऊ, म्हणजे सगळे साहित्य व्यवस्थित शिजले पाहिजे, त्यानुसार याला शिजवून घेऊ आपण. मसाला व्यवस्थित शिजले. इथे बघा, मसाले आता आपले व्यवस्थित छान झाले आहेत. आपलं हे थोडंसं सारण उरलं आहे, हे आपण टाकून देऊया आणि याला पण छान आपण मिक्स करून घेऊया. मसाले टाकून घेऊया. हळद आपण सारणामध्ये टाकलंच आहे, पण याच्यामध्ये थोडंसं टाकून घेऊया. थोडा गरम मसाला, थोडं हे, थोडं काश्मीरी मिरची, ही रंगासाठी वापरायची, खूप छान रंग येतो. आता याला छान आपण एकजीव करून देऊया. याच्यामध्ये थोडं किंचित आपण पाणी ॲड करूया, म्हणजे हे मसाले व्यवस्थित शिजतील. आपण बघून घेऊया. बघा, मसाला एकदम छान शिजला आहे. ठीक आहे, आता हा मसाला व्यवस्थित झाला की आता आपण ह्याच्यामध्ये आपले टमाटर टाकून घेऊ. याच्यामध्ये आपण छान सोडून घेऊया.
आता याला छान आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं चवीनुसार टाकूया, एकदम थोडं. आता याला छान मिक्स करून घेऊ. आता याला आपण झाकण लावून फक्त कमी याच्यावरती, मंद याच्यावर याला आता आपण शिजवून घेऊ. याच्यावरती थोडं पाणी टाकून घेते. वाफेवरच शिजवायचं आता आपल्याला. फ्लेम कमी इथे चेक करून घेऊ. हे बघा, आपलं टमाटर कसं मऊसूद छान शिजले. तर व्यवस्थित आपण चेक करून पण शकतो की आपलं टमाटर व्यवस्थित शिजले की नाही. एकदम छान मऊसूद झाले आहेत हे. आता याच्यावर आपण छान कोथिंबीर टाकून देऊया. तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान होते हे. एकदम वेगळ्या पद्धतीने केली आहे.
इथे आपली भरली टमाटर रेडी आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.